नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इडली, डोसा, ढोकळा, उत्तप्पा असे मऊ पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल किंवा पोहे आणि उपमासुद्धा सोडून वेगळं काहीतरी खायचं इच्छा झाली असेल तर ही रेसिपी एकदा नक्की बघावी. इतक्या कमी साहित्यामध्ये आणि इतका झटपट नाश्ता होतो, सर्वांनाच आवडणार. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत आवडीने हा नाश्ता खाणार. तर सर्वात प्रथम एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी एक मोठी वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच की बेसन. शक्यतो ही रेसिपी बनवताना तुम्हाला घरचं दळलेलंच बेसन पाहिजे, म्हणजेच की चण्याचं पीठ घरचंच पाहिजे, रेडीमेड वापरू नका शक्य असेल तर, नाहीतर रेडीमेड वापरलं तरी काही हरकत नाही. आता जवळपास ह्याच्यामध्ये मी चार ते पाच चमचे तांदळाचं पीठ घेत आहे. तांदळाचं पीठ पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही संपूर्ण ही रेसिपी बेसन वापरून बनवलं तरी काही हरकत नाही, पण तांदळाच्या पिठाने बाइंडिंग चांगली येते आणि जास्त हाताला चिटकत सुद्धा नाही बेसन. रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर वापरायची आहे, चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता ह्या नाश्त्यामध्ये दहीचा उपयोग नाही करणार आहे आपण, मी फक्त बेसनमध्ये अर्धा लिंबाचा रस मिसळत आहे. भरपूर चांगली चव येते म्हणून लिंबू वापरा. दही जास्त वापरल्याने ह्याला पाणी सुटणार म्हणून मी लिंबाचा वापर करत आहे. नाहीतर तुम्हाला लिंबूसुद्धा वापरायचा नसेल तर अर्धा ते पाव चमचा तुम्ही आमचूर पावडर वापरलं तरी चालेल, किंवा तुम्हाला आंबट आवडत नसेल तर दही, लिंबू, आमचूर पावडर नाही वापरलं तर काही हरकत नाही. असा सुद्धा हा नाश्ता चविष्ट होतो. आता शेवटी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट वापरून या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही साऊथचा फेमस पदार्थ खाल्ला असाल किंवा बघितला असाल, म्हणजेच की अडियप्पम. हुबेहूब असाच बनतो, पण त्याच्यामध्ये साहित्य थोडेसे वेगळे लागतात आणि चवीला भरपूरच पौष्टिक लागतो. ती सुद्धा रेसिपी मी तुम्हाला एकदा बनवून दाखवणार. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला तुमची प्रतिक्रिया कळवा. लोण्यासारखा मऊ तोंडात विरघळणारा हा नाश्ता एकदा बनवाल तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्की बनवाल, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. लहान मुलंच काय, मोठे सुद्धा आवडीने डब्याला सुद्धा घेऊन जातील. तांदूळ आणि बेसनचं पीठ आणि आलं लसणाची पेस्ट चांगल्या प्रकारे याच्यामध्ये एकजीव झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण फक्त एकच जिन्नस वापरायचा आहे, ते म्हणजे आहे एक ते दीड चमचा तेल, किंवा तुम्ही तूप वापरलं तरी काही हरकत नाही. तेल आणि तूप वापरलं तर ह्या पदार्थामध्ये सॉफ्टनेसपणा येतो, म्हणजे सॉफ्ट होतो हा पदार्थ आणि खायला सुद्धा एकदम मऊ लागतो, म्हणून तेल वापरायचं आहे. शिवाय तेल वापरल्याने बेसन सुद्धा जास्त हाताला चिटकणार नाही, म्हणून तेल इथं वापरायचं आहे. हाताने चांगल्या चोळून चोळून तेलाला एकजीव करून घ्या. आणि तेल तुम्हाला गरम वापरायचं नाही बरं का, रूम टेम्परेचरप्रमाणे वापरायचं आहे, म्हणजे नॉर्मल थंड वापरायचं आहे. आता चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे, जास्त नाही, थोडं थोडं पाणी मिक्स करून एकदम सैल पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपण चकल्या बनवण्यासाठी पीठ मळून घेतो ना, त्यापेक्षा सैल पिठाचा गोळा मळून तयार करून घ्यायचा आहे. म्हणून थोडं थोडं पाणी मिक्स करत जावा, जास्त पाणी एकदाच वापरू नका.
याला जास्त मळून नाही घ्यायचं, फक्त सैलसर पीठ आणि एकदम मऊ पीठ पाहिजे, जास्त घट्ट पीठ मळूच नका, म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला भिजत ठेवायची काहीच गरज नाही, कारण की आपण ह्याच्यामध्ये रवा नाही वापरलेला आहे, आपण ह्याच्यामध्ये बेसन वापरलेलं आहे. वाटलंच तर तुम्ही पाच ते दहा मिनिटं ह्याला भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही, पण मी ह्याला भिजत नाही ठेवणार आहे. असा लांबट गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मी चकली बनवायचा शोऱ्या घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ टाकायचं आहे आणि शोऱ्याला आतील बाजूमधून आपल्याला तेल लावायचं आहे, जास्त चिटकायला नाही पाहिजे पीठ त्याला, म्हणून तेल लावायचं आहे. आता ढाकण लावून घेऊ. आता हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे असे लहान लहान प्लेट घेतलेले आहे. तुमच्याकडे असे लहान लहान प्लेट नसतील तर इडली स्टीमरमध्ये सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता, एकदम झटपट होतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला असा साचा पाहिजे, बारीक शेव बनवायचा असतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं जाड पाहिजे, किंवा बारीक शेव बनवायचा असेल तरी काही हरकत नाही. तर हलक्या हाताने ह्याला आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे. एकदम झटपट आणि एकदम वेगळा असा भन्नाट आणि अफलातून नाश्ता, अडियप्पम सारखाच आहे, जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. आता कैचीने किंवा हाताने असं कापून घ्या. असं कापून घेतलं की ह्याला असं हलक्या हाताने असं दाब द्यायचा आहे, जास्त नाही, हलक्या हाताने दाब द्यायचा आहे. आणि खालतून थोडंसं तेल लावा प्लेटला, किंवा मोठ्याशा प्लेटमध्ये तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. एक मोठीची स्टीलची प्लेट घ्या, त्याला मधल्या बाजूने तेल लावा आणि मग तुमच्या आवडीनुसार लहान मोठे असे आकाराचे असे नाश्ते संपूर्ण तयार करून घ्यायचा आहे. कोणताही पसारा न करता, इडली स्टीमरचा वापर न करता फक्त बेसनमध्ये अर्धा लिंबू मिसळून झटपट हा नाश्ता तयार होतो. पाहू शकता असा नाश्ता मी तयार करून घेतलेला आहे. जितक्या तुमच्याकडे प्लेट असतील त्यामध्ये असा नाश्ता अगोदर तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्ही ह्याला फटाफट स्टीम सुद्धा करून घेऊ शकता. तर इथे मी नाश्ता वाफवण्यासाठी अगोदरच मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला अशी चाळणी ठेवायची आहे, किंवा तुम्ही मोठ्याशा कढाईमध्ये पाणी गरम करून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये रिंग स्टँड ठेवा आणि त्याच्यावर अशी चाळणी ठेवा. मग त्याच्यावरती असे जितके प्लेट बसतात तितके प्लेट ठेवायचे आहे, किंवा मोठ्याशा प्लेटमध्ये तुम्ही संपूर्ण नाश्ता बनवू शकता. तीन किंवा चार एका प्लेटमध्ये बसतं. तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हा नाश्ता करू शकता. आता झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे आणि दहा मिनिटापर्यंत त्याला वाफवून घ्यायचं आहे. इथे आपण झटपट चटणी बनवून घेऊ नाश्त्यासाठी. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक लहान आकाराचा किंवा मोठ्या आकाराचा टमाटर असं बारीक चॉप करून किंवा आबडधोबड कसंही कापून टाकलं तरी चालेल. एक कांदा सुद्धा घ्यायचा आहे कापून, सोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, आलं नाही वापरायचं बरं का. आंबूस चव येण्यासाठी तसं तर टमाटर वापरलाय तरी सुद्धा आणखीन थोडीशी आंबूस चव येण्यासाठी इथे थोडीशी चिंच वापरायची आहे. रंग एकदम उठून दिसण्यासाठी इथे मी एक चमचा लाल काश्मीरी तिखट वापरत आहे. ही जास्त तिखट नसते, तुम्ही घरचं जे रेग्युलर लाल तिखट वापरता ते सुद्धा वापरलं तरी काही हरकत नाही, किंवा दोन ते तीन हिरव्या मिरच्या सुद्धा वापरू शकता. म्हणजेच की तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता याच्यामध्ये थोडंसं पाणी वापरायचं आहे, म्हणजेच एक पाव वाटी पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक प्युरी तयार करून घ्यायचे आहे. इथे चटणी बनवण्यासाठी मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. तुम्ही वाटलंच तर जिरे सुद्धा वापरू शकता. सोबतच एक चमचा उडदाची डाळ आणि एक चमचा चण्याची डाळ. आता फक्त याला दहा ते बारा सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे हे जिन्नस परतून घेताना. जास्त लाल होईपर्यंत परतून घेऊ नका बरं का, नाहीतर चटणीची चव एकदम करवट येणार. असं थोडंसं परतून झालं की यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचा आहे आणि असं झाकण लावायचं आहे, कारण की कढीपत्ता उडतो आणि तेल अंगावर येण्याची शक्यता असते. एक सात ते आठ सेकंद झाली की झाकण काढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग वापरायचे आहे, पोट बाधू नये म्हणून. शिवाय चटणीचा फ्लेवरही चांगला येतो. आता पुन्हा आपल्याला जवळपास एक दहा ते बारा सेकंद चमचा चालवून हिंग सुद्धा एकजीव करायचा आहे आणि शेवटची वेळ परतून घ्यायचा आहे. असं परतून झाले आणि हलकासा बदामी रंग आला चण्याच्या डाळीला आणि उडदाच्या डाळीला, तरच ह्याच्यामध्ये आपल्याला ही बनवून ठेवलेली प्युरी वापरायची आहे. आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे बरं का. आता चमचा चालवत ही फोडणी या प्युरीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि जवळपास एक चाळीस ते पन्नास सेकंद ह्यांना चांगल्या प्रकारे परतून सुद्धा घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर प्युरी न वापरता सुद्धा ही चटणी बनवू शकता. कशी बनवायची, अगोदर चण्याच्या डाळीला आणि उडदाच्या डाळीला जे मी जिन्नस अगोदर वापरले होते परतून घेण्यासाठी ते जिन्नस वापरायचे आहे आणि एक कच्चा टमाटर आणि कांदा ह्यांना सुद्धा परतून घ्यायचा आहे. मग त्यांना थंड करून मिक्सरला वाटून घ्या. मग त्याच्यावरून तुम्ही फोडणी दिली तरी काही हरकत नाही, ती सुद्धा चटणी एकदम चविष्ट होते. बेस्ट कॉम्बिनेशन आहे. एकदा अशा पद्धतीची एकदम पातळ टमाटरची चटणी बनवली तर नाश्त्याला इतकी भारी चव येते, तुम्ही विचार करू शकत नाही. एकदा तुम्ही ही रेसिपी बनवून पहा, सारखी सारखी ह्या नाश्त्याबरोबर ही चटणी तुम्ही नक्की बनवणार. असं काही सेकंद चमचा चालवून परतून झालं की आपल्याला झाकण लावायचं आहे जवळपास दोन मिनिटापर्यंत आणि बाजूने तेल सुटेपर्यंत आपल्याला झाकण लावूनच ठेवायचं आहे. जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता बाजूने मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि संपूर्ण कच्चेपणा सुद्धा टमाटरचा निघून गेलेला आहे. आता थोडीशी ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे, फ्लेवर चांगला येणार. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव सुद्धा करायचा आहे आणि जवळपास दोन मिनिटापर्यंत पुन्हा परतवून घ्यायचा आहे. टमाटरला आणि कांद्याला सुद्धा पाणी सुटतं. आता हे संपूर्ण पाणी झाकून ठेवल्यानंतर निघून गेलेलं आहे आणि कांदा आणि टमाटर चांगल्या प्रकारे शिजलं सुद्धा आहे. असं जवळपास चार ते पाच मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते. तर मंडळी, संपूर्ण चटणी चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे. चला तर आता गॅस बंद करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून किंवा वाटीमध्ये काढून थंड करून घेऊया. तर चटणी ही पूर्ण तयार झालेली आहे आणि इथे दहा मिनिटं सुद्धा झालेले आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे चांगल्या प्रकारे वाफले गेले आहेत की नाही.
असं एखादा चमचा घ्या, चमच्याच्या मागील बाजूने असं बघा तुटतायत की नाही, नाही तुटत आहेत म्हणजे चांगल्या प्रकारे हे वाफले गेले आहेत. आता ह्या प्लेटला मी काढतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या प्लेटमधल्या नाश्त्याला सुद्धा असंच वाफवून घेतो.
जवळपास असे दहा ते बारा प्लेटमध्ये हे नाश्ते तयार झालेले आहेत. पाहू शकता मस्तपैकी स्टीम झालेला आहे आणि एकदम मऊ झालेला आहे बरं का, एकदम हलकं फुल. तुम्ही इडली स्टीमरमध्ये हा नाश्ता केला तर इडली स्टीमरला चिटकण्याची जास्त शक्यता असते, म्हणून मी तुम्हाला प्लेटमध्ये मस्त पर्याय दाखवलेला आहे. हा नाश्ता तुम्ही बनवू शकता किंवा मोठ्या स्टीलच्या प्लेटमध्येही तुम्हाला पर्याय सांगितलेला आहे. आणि हो, एक गोष्ट सांगायची विसरली, चटणी बनवताना तुम्ही चटणीमध्ये मीठ टाकून घ्या, कारण की मी मीठ टाकायचं विसरलो होतं, मी तुम्हाला आत्ता सांगत आहे. टमाटरची प्युरी शिजताना मीठ टाका, म्हणजे टमाटरची प्युरी लवकरात लवकर शिजली जाते, त्याचा संपूर्ण कच्चा वास निघून जातो. आता मी याला थोडा वेळ बाजूला ठेवतो, तुम्हाला एक पुढची स्टेप दाखवायची आहे, एकदम लहान स्टेप आहे.
तर मंडळी, नाश्त्याला वरतून फोडणी द्यायची आहे. तसं तर हा नाश्ता चटणीबरोबर अप्रतिम लागतो, पण नाश्ता खाताना कोरडा लागू नये म्हणून थोडीशी आपल्याला फोडणी द्यायचीच आहे. जसं आपण ढोकळ्याच्या वरती फोडणी देतो ना, तशी फोडणी द्यायची आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये आपण जवळपास एक ते दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्या. तेल कडकडीत गरम झालं की गॅस बंद करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जवळपास अर्धा ते एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की अर्धा ते एक चमचा सफेद तीळ टाकायचे आहे आणि इथे शेवटी आपल्याला थोडा वेळ वाट पाहायची आहे, एक चार ते पाच सेकंद. आणि वाटलंच तर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता किंवा लाल मिरची सुद्धा वापरू शकता. इथे मी हिरवी नाही आणि लाल पण नाही वापरणार आहे. इथे थोडेसे कढीपत्ता वापरायचा आहे आणि असं स्टर करायचं आहे, म्हणजे असं गोल गोल फिरवलं, तडकाही पूर्णपणे तयार झालेला आहे. चला तर मी तुम्हाला आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून दाखवतो.
तडका थोडासा थंड झाला की असं नाश्त्यावर पसरवून घ्यायचा आहे. पोहे, उपमा, डोसा, इडली, ढोकळा खाऊन कंटाळा आला असेल, काहीतरी चटपटीत आणि काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली तर हा नाश्ता नक्की बनवा. जबरदस्त मऊ लुसलुशीत लोण्यासारखा एकदम नरम आणि जिभेवर विरघळणारा हा नाश्ता आहे. पाहू शकता एकदम चांगल्या प्रकारे हे स्टीम झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा नाश्ता बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर पुढच्या रेसिपीला लवकरात लवकर भेटूया. धन्यवाद.